बाजूला जो अमरावती रोड आहे, अमरावती रोडवरती जे टोल चालू होत आहे, तर सर्व आमचं ग्रामपंचायतर्फे सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व शेतकरी यांचा निषेध आहे. शासनाला माझ्या शासनाला माझ्या नम्र विन हे नम्र विनंती आहे की यांनी ते टोल बंद करण्यात यावं.
अ, मी दिनेश ढेंगरे, उपसरपंच, ग्रामपंचायत सुकडी गुपचूप. आम्ही चार पाच अ, ग्रामपंचायत मिळून तहसीलदार साहेबांना एक निवेदन देण्यात येत आहे की अ, आमच्या गावालगतच अमरावती रोड आहे, आउटर रिंग रोड, त्याच्यावर टोल बनवण्यात आलेला आहे. आधीच अमरावती रोडवर टो- टोल आहे, त्यासोबत आणि समृद्धी रोडवर पण टोल आहे. हे सर्व टोल पाच ते दहा किलोमीटरच्या आत आहे आणि गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे की साठ किलोमीटरच्या नंतर टोल असायला पाहिजे. आणि हा टोल लावणं म्हणजे स्थानिक जे गावकरी आहे, स्थानिक जे ग्रामपंचायती आहे, जशी ग्रामपंचायत सुकडी झाले, कोतेवाडा झाला, गुमगाव झालं, हिंगणा रायपूर झालं, ह्या ग्रामपंचायतीतील जे स्थानिक नागरिक आहे त्या स्थानिक नागरिक आणि शेतकरी यांच्यावर तो भूदंड लागल्या लादल्यासारखा आहे. आणि हा भूदंड शेतकरी मजुरावर आणि अ, शेतकरी वर्गावर लाव लादण्यात आलेला आहे. हे योग्य नाही आहे. ह्या गोष्टीचा आम्ही सर्व ग्रामपंचायत निषेध करीत आहे आणि सर्व गावकरी शेतकरी ह्या गोष्टीचा निषेध करत आहोत. आणि हे जर असं सुरू असलं तर याबद्दल आम्ही तीव्र समोर आंदोलन करू, एवढंच याबद्दल येथे सांगित इच्छितो. आणि लवकरात लवकर हा टोल बंद करण्यात यावा अशी सर्वांकडून मागणी करत आहे.